आम्ही लोक लोकशाहीच्या बाजूने या महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांनी दाखवून दिलं. 31 खासदार हे आपल्या विचाराचे तिथं निवडून आलेले आहेत. आणि भाजप जो द्वेष निर्माण करतो, हिंदू मुस्लिम मध्ये वाद निर्माण करून, ओबीसी मराठामध्ये वाद निर्माण करून, हा समाज विरुद्ध तो समाज याच्यावर राजकीय पोळी बाजून जे सत्ता देण्याचं स्वप्न त्या ठिकाणी भाजपने ठेवलं होतं, महाराष्ट्राच्या जनतेने म्हणजे तुम्ही सर्वांनी भाजपला 23 खासदारांना 9 खासदारांना मगासपासून मी ऐकतोय, सांगितलं जातंय इथं या विचाराचं मुख्यालय. मला एवढंच सांगायचंय, अयोध्या श्रीरामांच्या मंदिराचं तिथं लोकार्पण होतं, तिथं जीर्णोद्धार त्या ठिकाणी केला गेला, तिथं सामान्य लोकांना येऊन दिलं नव्हतं. सेलिब्रिटी, कोणी पिक्चरवाला असेल, कोणी पैशावाला असेल, ज्याच्याकडे पैसा आहे, जो फेमस आहे, अशा 3000 लोकांना त्या कार्यक्रम केलं. पण मला आता तुम्हाला प्रश्न आहे, तुम्ही कमी शिकलेला असला, तुमच्याकडे अर्थकारण कमी असलं, पैसा हातात कमी असला तरी काम आहे का? अजिबात नाही. तर या भागाचे दुर्दैवी अशी गोष्ट आहे की भाजपला विदर्भाचा चालवायचा असेल तर आपल्या हाताला काम लागतं, पण हाताला काम देण्यासाठी आपल्या विचाराचा आमदार असणं तितकंच महत्वाचं आहे आणि आपल्या विचाराचं सरकार असणं पण तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे या मुलाबरोबर, या कार्यकर्त्याबरोबर, या आमच्या मित्राबरोबर, ह्या संघर्ष योद्ध्याच्या कार्यकर्त्याबरोबर तुम्ही सर्वजण आहात का? आम्ही जेव्हा 800 किलोमीटर चाललो, शेवटच्या दिवशी जेव्हा आम्ही नागपूरला आलो, शहरामध्ये 1 लाख लोक होते, तुमचेच प्रश्न होते, शेतकऱ्यापासून कष्टकऱ्यापर्यंत. जेव्हा आम्ही सर्वजण तिथं विधिमंडळाकडे जायला निघालो मुख्यमंत्र्यांना भेटायला, का अहो आमचं ऐका, पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणत होते नाही नाही, आम्ही कशात बिझी आहे, तर भ्रष्टाचारात बिझी आहे, आम्हाला तुमचं काय ऐकायचं नाही. आम्ही म्हणलो तुम्ही ऐकत नसाल तर आमचा आवाज तुमच्या कानावर पोहोचवण्यासाठी आम्ही विधिमंडळाकडे येऊ. हजारो लोक तिथे विधानसभेकडे तिकडे गेले, तेव्हा हा कार्यकर्ता सुद्धा आमच्या बरोबर होता. यांनी लाठी खाल्ली, यांच्यावर तिथं पोलिसांनी हाणामार केली, त्यांना तिथं लागलं, हॉस्पिटलमध्ये जावं लागलं, पण हा पट्या घाबरला नाही, हा लढला, हा आमच्या बरोबर राहिला आणि लढला. त्यामुळे लढणारा आमदार आपल्याला पाहिजे, रडणारा नाही. कारण ज्या व्यक्तीकडे पद आहे आणि पद असताना सुद्धा, आमदार असताना सुद्धा तो जर इथून आमदारकी रडत असेल तर मी आपल्या सर्वांना विचारतो, त्यांनी त्याच्या MLCचा राजीनामा दिलाय का? होता पैशावाल्यांसाठी होता, जे फेमस आहेत त्यांच्यासाठी होता. आणि मग तिथं सामान्य लोकांना बाहेर उभं केलं होतं. मग तिथं असणाऱ्या सामान्य लोकांनी ठरवलं की भाजपला वाटतंय की अयोध्या हे भाजपची मक्तेदारी असणारा आणि भाजपचा बालेकिल्ला आहे. तिथं असलेल्या स्वाभिमानी आणि सामान्य लोकांनी दाखवून दिलं अयोध्या हे सामान्य लोकांचं तिथं स्थान आहे, सामान्य लोकांचं हेड ऑफिस आहे. त्यामुळे इथं कोणाचंही हेड ऑफिस असलं तरी तुम्हा सर्वांना आता एक संधी मिळाली आहे. अयोध्याच्या लोकांनी सांगितलं भाजपाची मक्तेदारी कुठल्याही मंदिरावर आणि विचारावर नसती, सामान्य लोकांची मक्तेदारी तिथं असती. आणि जे अयोध्याने दाखवून दिलं तेच या मतदारसंघातल्या लोकांना दाखवून द्यायचंय. आणि जेव्हा बंटी शेळके इथून आमदार होणार, जे 100% आमदार होणार, या मतदारसंघाची चर्चा अख्ख्या देशामध्ये झाल्याशिवाय होणार नाही. की एक सामान्य कार्यकर्ता, तुमच्यातला कार्यकर्ता फक्त लोकांच्या हिमतीवर, गरिबांच्या हिमतीवर, सामान्य कार्यकर्त्याच्या हिमतीवर आज इथं हेडक्वार्टर असताना सुद्धा एका भाजपच्या विचाराचं तिथं फक्त लोकांना विश्वासात घेऊन परिवर्तन घडू शकतो हे या ठिकाणी आपल्या सर्वांना दाखवायचं का नाही दाखवायचं? लोकांची ताकद पैशापेक्षा जास्त असते हे दाखवायचं का नाही दाखवायचं? हा बालेकिल्ला हा तुमचा बालेकिल्ला आहे. हा बालेकिल्ला सामान्य लोकांचा बालेकिल्ला आहे. हा किल्ला हा सामान्य लोकांचा, संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांचा बालेकिल्ला आहे. हे दाखवण्याची खऱ्या अर्थाने आज वेळ आलेली आहे. अहो यांच्या विरोधात कोण आहे? एक MLC आहेत, विधान परिषदेचे आमदार, 3-3.5 वर्ष त्या व्यक्तीचे अजून बाकी आहेत. त्यांना कुठला दुसरा उमेदवार मिळाला नाही. ज्या उमेदवाराने इथं चांगलं काम केलं असं म्हणतात भाजपकडनं, त्यांचं तिकीट कापलं असं म्हणतात. अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे या भूमीमध्ये जातीवाद केला गेला की नाही त्यांना संधी द्यायची नाही, याला संधी देऊन बघू. आणि मग इथं असणाऱ्या लोकांनी आता ठरवायचंय, इथं धर्मवाद आणि जातीवाद चालत नाही, इथं फक्त विचार चालतात. आणि मग अशा पद्धतीने 3-3.5 वर्ष जर ज्या व्यक्तीचे अजून विधान परिषदचे तिथं राहिले असतील तर मला असं वाटतं की तुम्ही फार हुशार आहात. विधानसभेतून बंटी शेळकेंना संधी देऊ आणि जे विधान परिषद मध्ये आमदार आहेत त्यांना तिथेच असू द्या. म्हणजे या भागाला किती आमदार मिळाले? 2. मग या भागाला 2 आमदार असतील तर विकास सुद्धा कदाचित चांगल्या पद्धतीने होईल. आमचे बंटी शेठ तर 100% विकास करणार. अहो कदाचित मला असं वाटतंय की आमदार झाल्या झाल्या इथंच कुठेतरी राहायला येतील, तुमच्यात बसतील. सण असेल नाही तर चांगले दिवस वाईट दिवस जेव्हा केव्हा तुम्हाला मदत लागते त्या त्या वेळेस हा कार्यकर्ता तुमच्या बरोबर त्या ठिकाणी उपस्थित राहील.